छत्रपती संभाजीनगरमध्ये मंत्री संजय शिरसाट यांनी पत्रकार परिषदेत बोलताना हॉटेल पॉलिटिक्सवर भाष्य केलंय... मुंबईतील शिंदेंच्या शिवसेनेचे नगरसेवक सत्ता स्थापनेपूर्वी हॉटेलमध्ये एकत्र असल्याने आम्ही नगरसेवक डांबून ठेवले नाहीत, अशी प्रतिक्रिया संजय शिरसाट यांनी दिली... तर ठाकरे गटाने सरेंडर होण्याचं ठरवलं असेल तर ती चांगली गोष्ट आहे, असंही वक्तव्य संजय शिरसाट यांनी पत्रकार परिषदेत बोलताना केलंय...
डांबून ठेवणं हा प्रकार माहिती आहे का? डांबून ठेवणं म्हणजे अज्ञातस्थळी त्यांना हलवणं, ज्या ठिकाणी कुणाचाही कुणाशी संपर्क होणार नाही, ज्यांची कुठे खबरबात कुणाला माहिती की कुठे आहेत नगरसेवक. अहो अख्ख्या महाराष्ट्राला नाही देशाला माहिती नगरसेवक कुठे थांबलेत. कुणालाही साधा प्रश्न कोणत्याही नागरिकाला विचारलं तर सांगेल की ताजमध्ये थांबलेत. म्हणून लपवून ठेवणं वगैरे हा प्रकार नसतो. एक एका ठिकाणी येऊन त्यांना त्यांच्याशी विचार मंथन करणं, एक एकजुटीत एकजूट दाखवणं हा त्याचा मागचा उद्देश आहे. अनेक नगरसेवक नवीन आहेत, त्यांनाही समजवण्याची पद्धत असते आणि हे काही पहिल्यांदा घडतं अशातला भाग नाही ना. मग दोन हजार एकोणीसला आमदारांना का रिट्रीट हॉटेलमध्ये बाकी हॉटेलमध्ये आम्हाला का घेऊन गेले होते? का आम्हाला डांबलं होतं? आम्ही पण एक महिना फिरत होतो ना, चार दिवस या हॉटेलमध्ये, चार दिवस त्या हॉटेलमध्ये. म्हणून डांबल्या वगैरे जात नाही, फक्त एकत्रितपणे राहावा त्याच्या मागचा उद्देश आहे आणि ही पॉलिसी त्यांना सुद्धा माहिती आहे. म्हणून दुसऱ्यावर आरोप करण्यापेक्षा या गोष्टीचं आपणही ते सर्व केलेलं आहे त्याचं भान ठेवलं पाहिजे. तर सरेंडर व्हायचं ठरवलं असेल तर चांगली गोष्ट आहे, आनंद आहे, परंतु महायुतीचा महापौर बसेल हे तेवढंच निश्चित आहे. ठाकरेंना आता काय नेमकं भूमिका घ्यावी, काय करावं, कोणताच बाकीचा पक्ष त्यांच्याबरोबर नाही, म्हणून नाचक्की होण्यापेक्षा असं एखादी रणनीती अवलंबावी की काय असं त्यांचं एक धोरण असावं. आणि मला वाटतं ते काही गैर नाही. पराभवाला समोर जाण्यापेक्षा आम्ही त्याच्यात सहभागीच नव्हतो असं एक वेगळं दुहेरी सांगून आपली सुटका करून घेणं हेच आता उबाठाच्या हातात.